Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आज आपण like to वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूयात. like to हे कशासाठी वापरायचं आहे? जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आवडत आहे हे सांगायचं आहे, त्यावेळेला आपल्याला like to वापरायचं आहे. I like to read. I like to read, मला वाचायला आवडतं. आता इथे आपण V1 वापरलेला आहे, म्हणजे मूळ क्रियापदाचं पहिलं रूप. आणि I like reading, इथे आपण टू वापरलेलं नाही, पण इथे आपण V4 म्हणजेच मूळ क्रियापदाला ING Pratyaya. I like reading. जेव्हा टू वापराल तेव्हा V1 वापरायचं आहे. ज्या वेळेला टू वापराल त्यावेळेला वर्बचं मेन फॉर्म म्हणजेच क्रियापदाचं पहिलं रूप येणार आहे आणि जेव्हा फक्त लाईक वापरणार आहे त्यावेळेला V4 वापरायचं आहे, म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप. Let's see more examples. I like to come, मला यायला आवडतं. I like to talk, मला बोलायला आवडतं. I like to travel, मला ट्रॅव्हल करायला आवडतं. I like to go, मला जायला आवडतं. I like to speak, मला बोलायला आवडतं. I like to play. He likes to play game. आता ही, शी, इटसाठी आपण लाईकला एस प्रत्यय लावणार आहोत. They like to come, त्यांना यायला आवडतं. They like to talk, त्यांना बोलायला आवडतं. We like to travel, आम्हाला ट्रॅव्हल करायला आवडतं. We like to go, आम्हाला जायला आवडतं ट्रेकिंगला वगैरे असं. आता याचं नकारार्थी वाक्य करताना आपण do नॉटचा यूज करणार आहोत. I don't like to travel, मला प्रवास करायला आवडत नाही. I don't like to come, मला यायला आवडत नाही. I don't like to talk, मला बोलायला आवडत नाही. I don't like to go, मला जायला आवडत नाही. I don't like to play, मला खेळायला आवडत नाही. आता ह्याच न आवडणाऱ्या गोष्टी आपण I hate वापरून सुद्धा सांगू शकतो. ज्याप्रमाणे ज्या गोष्टी आपल्याला आवडतात ते सांगण्यासाठी आपण लाईक टूचा यूज केलेला आहे, त्याचप्रमाणे आपण लव टूचा सुद्धा यूज करू शकतो. आता I love reading, इथे टू वापरलं नसल्यामुळे आपण मेन वर्ब फॉर्मला ING प्रत्यय लावलेला आहे. I love reading. आणि जर मेन वर्ब फॉर्मला ING लावलं नाही, म्हणजेच V1 जर वापरलं तर I love to read, मला वाचायला आवडतं. त्यानंतर I enjoy reading असं बोलून सुद्धा आपण ते सांगू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईक टूचा यूज करून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.